गोंधळी गोंधळी ना मी शिवमार्ग गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मी शिवमार्ग गोंधळी. आणि त्या छत्रपती शिवरायांचे गोंधळी आपण आहोत. पण आधी गोंधळी कोणाचे तर या आरक्षणासाठी. गोंधळी ना मनोज दादाचे गोंधळी. हा बसलाय पूर्ण. अरे गोंधळी गोंधळी ना मनोज दादाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मनोज दादाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मनोज दादाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मनोज दादाचे गोंधळी. अरे संघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन, संघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन. आणि एकत्रित यायचं आहे. हा, आणि एकत्रित थांबण्याचं काम केलेलं आहे.
त्या संदर्भात पुढची योजना कशी असेल?
थोडं मागे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! मनोज दादा तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! मनोज दादा तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! थोडं मागे या ना.
सामान्य नेतृत्व आदरणीय मनोज जरांगे, छत्रपती शिवाजी महाराज फुले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की. सर्वांना विनंती आहे की आपण
दादा, थोडं मागे या ना, मागे या ना थोडं.
सगळ्यांना विनंती आहे की मनोजदादा
हो, थोडं मागे घ्या झेंडा.
बसून घ्या, लेडीज दिसत नाही, पुढची मंडळी बसून घ्या.
महिला पुरुषांना विनंती आहे.
उभं राहायचं नाही, सर्वांनी बसून घ्यायचंय.
मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की जे कोणी पेंडॉलजवळ उभा असतील त्यांनी बाहेर या. मी आपल्याला सर्वांना विनंती करीत आहे की आपण सर्वांनी बाहेर
महिलांना जागा द्या, महिला उभ्या आहेत.
हो, मोबाईल थोडा.
पुरुष मंडळींना विनंती आहे, आपण पाठीमागे महिलांच्यासाठी जागा द्या.
हो, दादा.
करू नका.
सर्वांना विनंती आहे, समोरच्या स्टेजच्या समोरची गर्दी आहे, स्वयंसेवक ही स्टेजच्या समोरची गर्दी पूर्ण बाजूला करा. कृपया सहकार्य करा. महिला मंडळांना समोर येऊ द्या सर्वांनी. स्टेज समोर, स्टेज समोर गर्दी करू नका. सहकार्य करा, स्टेज समोर गर्दी करू नका.
समोर गर्दी करू नका. स्वयंसेवक मंडळी, स्वयंसेवक. हॅलो, मंदिरासमोर पण स्क्रीन लावलेली आहे. पोलीस प्रशासनाला मदत करा. आपले स्वयंसेवक, स्टेज समोरची गर्दी आहे.
दिलेल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे.
ज्याला कीर्तन ऐकायचं कीर्तन ऐका, ज्याला भजन ऐकायचं त्यांनी भजन ऐका, ज्याला शाहिरी आवडते त्यांनी शाहिरी जबरदस्त पोवाडे ऐका आणि ज्याला काहीच आवडत नाही त्यांनी आपण आपल्या गाडीला डीजे घेतलेले चलून धांगाड धांगाड करतो एका कडे तिकडं. काय करतो मग आता? तुकडा दणदण पाहते. मी काय करू आता, ते ऐकतच नाहीत म्हणलं. तुकडे एका कोपऱ्यात चलून तिकडे गोटे गाठे, तिकडे गोटे बिटे अवघड अशी मुंबई असे गोटे बसता आहे ना त्याच्यावर, धर उठता आहे ना. ह्या बारीनं ना दिलंच ना चॅलेंज, देवेंद्र फडणवीस चॅलेंज दिलंच ना, काही बोललो का मी त्याला? त्यांना म्हणतो बाबा, त्यांना साहेब ते साहेब म्हणतो काय करता मग आता? मी मीडियावाल्याचा खरंच सांगतो, मला सन्मान करतो, कारण 2 वर्ष झाले त्यांनी मराठाचा मुद्दा असा लावून धरला म्हणून. मी लाईव्ह होतो आणि त्या लाईव्ह मध्ये ते म्हणले की मुख्यमंत्री प्रमुख माणूस, त्याला नका बोलू बाबा, आलं तुला चांगलं बोला, पण म्हणलं चांगलं बोलू एवढी बार काय आला. आपण नाही का बैलाला समजा पेंड नेतो, पेंडात मीठ बी टाकायला तर ते बैल पेंड खातो सगळी, नाही तर खात नाही, नुसता जीभ उडी अशी. जाऊ द्या बाबा, मला ऐकायला काय मोठा माणूस आहे, काय करता मग त्याला आता मोठा आहे म्हणल्यावर मोठा नाही मला एवढाच असेल समजा ते, पण मोठा तर मोठा, काय त्याला मोठा काय त्याला मराठी काय लहान आहे का? मराठ्यानेच बसेल त्या खुर्चीवर. आणि मी मुख्यमंत्री पदाला बोलत नाही, अरे मला लय अक्कल आहे. काही काही ना मी येडा वाटतो, येडा तर येडा, 3 कोटी हात घातले मी येड्याने, येडा तर येडा. देवेंद्र फडणवीस सोडून मला कोणी येडं म्हणत नाही. देवेंद्र फडणवीस लय बेकार सांगितलं, तो मला नाही कळायचं. मी मुख्यमंत्री पदाला बोलतच नाही, मुख्यमंत्री पदाचा सन्मान आहे आणि त्याला म्हणतोय, त्याचा नेता काय सन्मान? तरी पण सांगतो, त्यांनी अधिवेशन घेतलं गोव्याला, सत्ता दिली मराठी, म्हणे मी ओबीसीसाठी लढणार, आणि मग मराठीसाठी कोण लढणार? आम्ही का नुसतं मतदान ठोकायला येतो तुला, पॉम्पलेट चिटकवून प्रचार करून सभाला लोक धरून आण, त्यांना संध्याकाळी जे जे लागतं ते जे दी, एवढेच कामाचे का आम्ही? तुला लाल दिवा आला गुतुरी आमचे पोरं, एवढ्यासाठीच आहे का आमचा जन्म मराठ्याचा?
आमच्यासाठी नाही लढणार. आणि तो शब्द इतका परफेक्ट मराठा जाऊन बसला. मराठे त्या दिवसापासून भाजपमधले खवळले, डायरेक्ट माझ्याकडे आले. जाऊन ते सांगतो जे होऊन गेले. हा, ते आले अंतरवालीच्या, मला म्हणले, पाटील ना, आमचे पोरं पुरे आम्हाला शाप देणार आहे. सरकार असून पप्पा मम्मी आम्हाला आरक्षण नाही, शिकायचं अवघड झालंय, वाटोळं व्हायला लागलं आपलं. बोललाच ना तो, आम्ही बैठकाला कमी दिसू, कारण ते इतकं खुनशी आहे म्हणे. आमचे कुणाचे 5 लाखाचे, 10 लाखाचे, 20 लाखाचे काम आहे, ते बिल होत होते. त्याच्यामुळे आम्ही इथं दिसणार नाही, पण मुंबईत 100% यावेळी दिसू. लागला उतारा. दुसऱ्या दिवशी कोणाकडे बसायचं तर मीडियावाल्यांनी विचारलं, मराठे मुंबईत येणार आहे. त्यांनी सांगितलं पोलीस बघून घेते. खवळले मराठ्याचे पोरं, काय बघून घेते, काय बघशील, बघायचं या बारीने होती काय व्हायचं, चल काय करणार त्याला, कसं वागायचं. मागं सरकतो तर लेकराचं वाटलं होतं आमचं, पुढं होतं तर तू हल्ला करतो. तो का आमचा शत्रू आहे का वैरी आहे? तुझ्या आईला आधी नाही बोललो आम्ही, आधी आमच्या आईवर हल्ला केला तू. तुझ्या आईला आम्ही आधी नाही बोललो, तुझ्या सरकारला नाही, तुझ्या पक्षाला नाही, आमच्या आया बहिणीच्या डोक्यात तू फोडले आधी, तेव्हाच आम्ही बोललो. तुझ्या घरातल्याला इज्जत आहे आणि आमच्या आईला इज्जत नाही काय? आमची माया माऊली राबराब राबतीन देशाला पोटभर धान्य देते, तिच्या डोक्यात आणि छातीत तुम्ही गोळ्या घालणार. आता गोळ्या निघत नाही. काल आम्ही एक पोरग पाठवलं इथं गॅलॅक्सीमध्ये, त्याच्या हाताच्या मासाला अशी एवढ्या त्या मासाच्या गोळ्या चिटकून बसल्या, दोन्ही दोन्ही हाताने बोंबा.